नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजची विशेष बातमी. ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे हे काल पुण्यात निर्भर बनो या कार्यक्रमात जात असताना निखिल वागळे यांच्या वाहनाच्या काचा फोडण्यात आल्या व त्यांच्या कार्यक्रमापासून जाण्यास रोखण्यात आलं होतं. एका प्रकारे पत्रकार निखिल वागळे यांच्यावर ही जीवघेणा हल्ला असल्याचा आरोप अमरावतीमधील पत्रकारांनी केला आहे. दरम्यान AMRAVATI येथील महात्मा गांधी यांच्या पुतळ्यासमोर महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या वतीने निखिल वागळे यांच्यावरील हल्ल्याचा निषेध नोंदवला. यावेळी राज्य सरकारने तातडीने या घटनेचा गंभीरपणे दखल घेऊन हल्लेखोरांवर कडक कारवाई करावी अशी मागणी अमरावतीमधील पत्रकारांनी केली आहे. रिपोर्ट MB news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, AMRAVATI.
Pune येथे ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे हे व्याख्यानाला गेले असता काल रात्री त्यांच्यावर काही गुंडांनी भ्याड हल्ला चढविलेला आहे. आज महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे AMRAVATI जिल्हाध्यक्ष प्रवीण शेगोकार यांच्या नेतृत्वात आज आम्ही या AMRAVATI शहरात निषेध केलेला आहे, जाहीर निदर्शने केलेले आहे. आज गांधीजींच्या पुतळ्यासमोर गांधीजींच्या साक्षीने आज पत्रकारांना, म्हणजे आम्ही गांधीजींच्या साक्षीने आपल्याला सांगू इच्छितो की आज पत्रकारांनाही जगणे कठीण झालेले आहे. पत्रकार आज समाजाचा आरसा असतो, मात्र खरोखरच पत्रकारही सुरक्षित राहिलेला आहे का? काल परवापासून आपण पाहतोय की आपल्या महाराष्ट्राचा बिहार केलेला आहे. दर दिवसाला इथे गोळीबार होत आहे, लोकप्रतिनिधी इथला सुरक्षित नाही. आणि काल पाहिलेलं आहे रात्री की काल वागळे आणि चौधरी हे व्याख्यानाला जात असताना काही गुंडांनी त्यांच्या अक्षरशः गाडीचा चुराडा केला, त्यांच्यावर अंडे फेकण्यात आले, अक्षरशः त्यांच्या विटांनी त्यांच्या गाडीच्या काचा फोडण्यात आला, म्हणजे त्यांना पूर्णतः जीवे मारण्याचा प्रयत्न झालेला होता. आम्ही आपल्याला महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या माध्यमातून सांगतो की आज इथला महाराष्ट्रातील पत्रकारही सुरक्षित नाही. या जर पत्रकारांना सुरक्षा दिली नाही तर आपल्या माध्यमातून सांगतो की आम्ही पत्रकारही रस्त्यावर उतरू, कारण आम्हालाही संरक्षण नाही. आम्हालाही जे चालू आहे या राज्यात, इथला जे राज्य सरकार आहे, केंद्र सरकार आहे, यांना आपल्या माध्यमातून विनंती करतो की त्यांनी पत्रकारांना संरक्षण द्यावे. आणि निखिल वागळे ज्येष्ठ पत्रकार यांच्यावर झालेला भ्याड हल्ला याचा आम्ही आज निषेध करतो. आणि भ्याड हल्ला करणारे जे हल्लेखोर आहेत त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करावी, अन्यथा आम्हाला सर्व राज्यभर रस्त्यावर उतरून आम्ही आंदोलन करू, हा आपल्या माध्यमातून इशारा देतो.